नमस्कार, writing forever या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे ऑनलाईन अर्ज सुरू झाले आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे अर्ज ऑनलाईन भरण्याचं काम सुरू झालेलं आहे. मोबाईल ॲप आलेला आहे. या मोबाईल ॲपवर अर्ज भरण्याचं काम देखील सुरू झालेलं आहे. आता तुम्ही तुमच्या मोबाईलवरून हे अर्ज भरू शकता. अर्जाची काय प्रक्रिया आहे, कोणकोणती कागदपत्र तुम्हाला आता लगेच अपलोड करायची आहेत, म्हणजे तुमचा अर्ज सबमिट होईल, याची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमच्या मित्रांना नक्की शेअर करा. चला बघूया हा ऑनलाईन अर्ज ॲपमध्ये कसा भरायचा आहे, सविस्तर माहिती. सर्वात अगोदर प्ले स्टोअरवरून आपल्याला हे Nari Shakti Dut app download करायचं आहे. ज्यांनी यापूर्वीच डाउनलोड केला आहे त्यांनी अपडेट करून घ्या. हे ॲप डाउनलोड केल्यानंतर ओपन करायचं आहे. ओपन केल्यावर तुम्हाला समोर अशा पद्धतीने दिसेल. बघा, नारी शक्ती दूत ॲपमध्ये आपलं स्वागत आहे. याला थोडं पुढे करा. या सगळ्या गोष्टी पुढे केल्यानंतर डन या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. I accept या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि स्वीकारायचं आहे आणि लॉग इन या बटनावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर याला अलाउ म्हणा. ॲप ओपन झाल्यानंतर सुरुवातीला तुम्हाला तुमची प्रोफाईल पूर्ण भरून घ्यायची आहे, ज्यामध्ये नाव असेल, ईमेल I D असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल, या सर्व गोष्टी भरून या ठिकाणी तुमची जी प्रोफाईल आहे ती अपडेट करून घ्यायची आहे. प्रोफाईल अपडेट झाल्यानंतर अशा पद्धतीने दिसेल. या ठिकाणी खाली जे तुम्हाला दिसतंय योजना, या पर्यायावरती क्लिक करून तुम्ही या योजनेचे जे हमीपत्र आहे ते डाउनलोड करू शकता. इथे मुख्य पेज होम पेजवर या आणि या ठिकाणी तुम्हाला समोर दिसतंय बघा, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना, या योजनेसाठी अर्ज करायचा आहे तर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. यानंतर तुम्ही या ठिकाणी महिलेचं नाव टाकायचं आहे, महिलेच्या पतीचं किंवा वडिलांचं नाव टाकायचं आहे. विवाहित महिला असेल किंवा विधवा असेल तर पतीचे नाव टाका आणि लग्न झालं नसेल तर वडिलांचं नाव टाका. त्यानंतर जन्मतारीख निवडायची आहे. लक्षात ठेवा, जन्मतारीख निवडताना महिलेचं वय एकवीस ते पासष्ट यामध्ये असायला हवे. त्यानंतर तुम्ही ते खाली बघू शकता की जसं की तुम्हाला या ठिकाणी जिल्हा निवडायचा आहे, गाव निवडायचं आहे, तुमची ग्रामपंचायत निवडायची आहे, पिनकोड निवडायचा आहे, त्यानंतर तुमचा पत्ता टाकायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहेत.
त्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुम्हाला शासनाचा योजनेचा लाभ मिळतोय का, मिळत असेल तर होय म्हणा. जर तुम्हाला संजय गांधीचे पैसे मिळत असेल तर किती मिळतात, चारशे पाचशे महिन्याला जे मिळत असेल ते टाका. त्यानंतर बँकेची माहिती भरायची आहे. बँक पासबुकवरील नाव असेल, बँक खातेधारकाचे नाव, त्यानंतर बँकेचा account number, I F C code या सर्व गोष्टी तुम्हाला या ठिकाणी भरायच्या आहेत. त्यानंतर बघा, हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. या ठिकाणी तुम्हाला कागदपत्रे अपलोड करायची आहेत. आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डवर क्लिक केलं की तुमच्या मोबाईलमध्ये गॅलरीमध्ये आधार कार्डचा फोटो काढून ठेवा किंवा डायरेक्टली कॅमेरा ओपन होईल, कॅमेऱ्याने तुम्ही तुमचा आधार कार्डचा फोटो काढू शकता. त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र जोडायचं आहे. अधिवास प्रमाणपत्राचा देखील तुम्ही डायरेक्टली कॅमेऱ्याने फोटो काढू शकता. यावर क्लिक केल्यानंतर फक्त मुद्दा असा आहे की ज्यांच्याकडे अधिवास प्रमाणपत्र नाही तर त्यांनी या ठिकाणी पंधरा वर्षापूर्वीचा जो काही पुरावा असेल, जसं की टी सी असेल किंवा तुमच्याकडे मतदान कार्ड असेल किंवा रेशन कार्ड असेल तर त्या गोष्टी तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर उत्पन्नाचं प्रमाणपत्र आहे. उत्पन्नाच्या प्रमाणपत्राच्या बाबतीत देखील जर तुम्ही काढलं असेल तर ते या ठिकाणी अपलोड करा. आणि मित्रांनो, जर तुमच्याकडे उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही या ठिकाणी तुमचं पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड आहे त्याचा फोटो काढून या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बँक पासबुकचा फोटो या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि सगळ्यात खाली दाखवतोय बघा, अर्जदाराचा फोटो, अर्जदार महिलेचा फोटो काढायचा आहे. फोटोवर क्लिक केलं की तुमच्या मोबाईलचा कॅमेरा ओपन होईल आणि डायरेक्टली तुमच्या ठिकाणी फोटो काढा. आता या ठिकाणी अडचण अशी येणार आहे की कागदपत्र अपलोड करताना या ठिकाणी एक एम बीपेक्षा जास्त साईज घेत नाही, त्यामुळे तुम्ही तुमच्या फोनमध्ये त्या कागदपत्रांचे स्कॅन करून घ्या किंवा तुम्ही एखादं प्ले स्टोअरवरून एखादं स्कॅनर डाउनलोड करून घ्या आणि स्कॅनरमध्ये ते फोटो काढून ठेवा, ज्यामुळे त्याची साईज कमी होईल. आणि कुठलेही तुम्ही पी डी एफ स्कॅनर असेल किंवा कुठलेही डॉक्युमेंट स्कॅनर असेल तर ते स्कॅनर ॲप प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्या आणि त्यामध्ये फोटो काढून ठेवा कागदपत्रांची, ज्यामुळे तुमच्या कागदपत्रांची साईज कमी होईल. साईज कमी झाली की या ठिकाणी ते व्यवस्थित अपलोड होतील आणि हे कागदपत्र अपलोड केल्यानंतर या ठिकाणी खाली सबमिटचा ऑप्शन आहे.
खाली I accept किंवा हमीपत्र यावर क्लिक करायचं आहे. हमीपत्र ओपन होईल आणि खाली माहिती सादर करा या पर्यायावर क्लिक करायचं आहे. माहिती सादर केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने दिसेल. माहिती व्यवस्थित समजून घ्या आणि शेवटी फायनली तुम्हाला तो अर्ज सबमिट करायचा आहे. तुम्हाला आपल्या चॅनलवर वेळोवेळी या योजनेचे जे काही अपडेट येतील त्याची माहिती आपण देत राहणार आहोत, त्यामुळे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.